कोंडाळा झामरे, तालुका जिल्हा वाशिम. वाशिम शहर आणि वाशिम शहराच्या परिसरात एकूण 109.5 तीर्थक्षेत्र आहेत अशी माहिती वत्सगुल्म महात्म्य या संस्कृत ग्रंथात दिलेली आहे. जर आणखी अर्ध तीर्थक्षेत्र असतं तर वाशिम हे काशी क्षेत्राची बरोबरी करू शकलं असतं. त्यापैकीच एक हे कोंडाळेश्वर संस्थान. ही भव्य कमान आणि यापुढे तेवढाच भव्य दुतर्फी रस्ता ही अलीकडची संस्थांची निर्मिती आहे. अर्थात ह्यामुळे या निसर्गरम्य परिसराला अतिशय प्रसन्न असा लूक आलेला आहे. एका छोट्याशा टेकडीवर कोंडाळा या गावी हे संस्थान आहे. पुरातन मंदिर आहे. आपण मंदिराकडे जात आहोत. भोवती काही नवीन स्वरूपाचं बांधकाम सुद्धा झालेलं आहे. आपल्या भक्तमंडळीसाठी हा येथे एक नवीन पद्धतीचा डोम आणि त्याच्या पलीकडून एक धर्मशाळा असं काहीतरी बांधकाम इथे झालेलं आहे. अजूनही पलीकडे बांधकाम होईल, अर्धवट अवस्थेत दिसते.
इथे आज श्रावण सोमवारानिमित्त भाविकांची गर्दी झालेली दिसून येते. हा वटवृक्ष खरं म्हणजे पंचवटीची आठवण करून देणारा असा आहे, पण मला वाटते इथे एक दोन वट कमी आहेत. अगदी या संस्थांने पायऱ्यासकट, खालच्या फ्लोअरसकट संस्था सगळंच काम असं केलेलं आहे. मुळात हे मंदिर दगडी बांधकामाचं होतं, त्यावरही रंग दिला. वास्तविक जे मुळात आहे ते जसंच्या तसे ठेवायला पाहिजे होते, पण अलीकडे भक्तांची जी इच्छा असते ती बलीयशी असते किंवा संस्थांची इच्छा ही बलीयशी अशी असते. हे मुख्य मंदिर आणि मंदिराच्या बरोबर समोर ही बारव आहे. बारवीची तिकडून पडझड झालेली आहे. इकडच्या पायऱ्या, या बाजूच्या पायऱ्या शाबूत आहेत. आत काहीतरी बांधकाम सुरू असावे असे दिसते. बहुतेक बारवीचाच एक काहीतरी आकार तिथे दिला जात आहे, पण काम अर्धवट आहे. या मंदिरामध्ये आपण जाऊ. याचा इतिहास किंवा पौराणिक पुरावा काय आहे ते आपल्याला माहिती नाही. नंदी मंदिरामध्ये असतो, पण इथे नंदीची एक जोडीच आहे. वरचे छताची रचना गोल आहे, घुमट. मंदिराची रचना अशी काही फार भव्य वगैरे नाही. यावर हे काहीतरी आर्टिफिशियल असं काम केलेलं आहे मूळ दगडावर. आपण पिंड बघू शकता. आत तर खूपच सजावट केलेली आहे. म्हणजे मुळात देव कुठे आहे याचा शोध घ्यावा लागतो. संस्थांनी इथे अशी काही फारशी वेगळी माहिती बोर्ड वगैरे लावून ठेवलेली नाही. महाशिवरात्रीला महोत्सव होत असतो गेली 33 वर्षापासून. त्यावेळी वेगवेगळ्या नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं आयोजित केली जातात. हनुमान मंदिर, रामचंद्र पादुका, अर्थात संदर्भ असा की इथे रामचंद्र येऊन गेले असावेत. दुर्गा माता मंदिर, हे इथे नरकेश्वर मंदिर. इकडून पायऱ्या उतरून बारवेचे पाणी घेता येते, पण प्रयोग करू नये. मुलं प्रयोग करतात, मोठ्या माणसांनी केला तर चालेल. मंदिराचं दार बंद आहे, आत अंधार आहे. ठीक आहे, फारसं काही बाकी सांगण्यासारखं नाही.